नमस्कार मित्रांनो, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कंत्राटी शिक्षक पदभरती संदर्भात एक GR प्रकाशित के करण्यात आला. नेमकी कंत्राटी शिक्षक पदभरती नेमकं काय आहे, किती मानधन मिळणार आहे, कोणत्या विद्यार्थ्यांना संधी असणार आहे, किती दिवसासाठी संधी असणार आहे, या GR संदर्भात आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी GR प्रकाशित करण्यात आला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड धारक उमेदवारांना किंवा बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा हा GR आहे. म्हणजे मित्रांनो, ज्या शाळा स्थानिक स्वराज्य संस्थेतील आहेत आणि ज्या शाळेची पटसंख्या ही दहा किंवा दहापेक्षा कमी आहे अशा ठिकाणी जर तुमचं डी एड झाला असेल, बी एड झाला असेल आणि जर तुम्ही बेरोजगार असेल तर तुम्हाला या ठिकाणी कंत्राटी पद्धतीने शिक्षक म्हणून काम करता येणार आहे. या संदर्भाचा हा एक GR आहे. तर या ठिकाणी पहा, यापूर्वी राज्यात दहा किंवा दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये जे की सेवानिवृत्त शिक्षक होते तर त्यांना पंधरा हजार पगारावर नियुक्ती देण्यात आल्या होत्या. पण प्रत्येक ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक मिळत नाहीत. या कारणानुसार महाराष्ट्र राज्यामध्ये डी एड बी एड जे काही विद्यार्थी त्यांची बेरोजगाराची संख्या अधिक आहे. तर त्याचा विचार करता ज्या ठिकाणी सेवानिवृत्त शिक्षक मिळत नाहीत त्या ठिकाणी डी एड बी एड धारक पात्र असणारे उमेदवार, बेरोजगार उमेदवार अशा विद्यार्थ्यांना संधी देण्यासंदर्भाचा एक महत्त्वपूर्ण GR प्रकाशित करण्यात आला. तर या ठिकाणी पहा, शासन निर्णय नेमका काय आहे आणि कोणकोणते विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकतात याची माहिती या ठिकाणी आपण पाहूया. तर स्थानिक स्वराज्य संस्थेतील वीस किंवा वीसपेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमधील मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एक शिक्षक सेवानिवृत्त शिक्षक किंवा डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार शिक्षक यामधून नियुक्ती करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला होता. म्हणजे वीस किंवा वीसपेक्षा जर कमी पटसंख्या असेल तर त्या ठिकाणी एक शिक्षक असेल, नियमित कर्मचारी परमनंट असेल आणि दुसरा जो असेल तो दुसरा म्हणजे सेवानिवृत्त शिक्षक असेल. जर सेवानिवृत्त शिक्षक नाही मिळाला तर त्या ठिकाणी डी एड बी एड धारण करणारा बेरोजगार जो विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी अर्ज करता येणार आहे या जी आरनुसार. तर या ठिकाणी पहा, स्थानिक स्वराज्य संस्थेतील दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये मंजूर करण्यात आलेल्या दोन शिक्षकापैकी एका पदावर डी एड बी एड अर्हताधारक शिक्षक बेरोजगार शिक्षक उमेदवारांना नियुक्ती करण्यात यावी या संदर्भाचे पुढील प्रक्रिया या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पहा, पहिला सर्वात महत्त्वाचा आहे की सदर नियुक्तीसाठी शासन नियमानुसार किमान व कमाल वयोमर्यादा लागू राहील. म्हणजे ओपन कास्ट कॅटेगरीसाठी अडतीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता आणि कास्ट कॅटेगरीसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. त्यानंतर तुमचं डी एड किंवा बी एड असणं गरजेचं आहे आणि पूर्णपणे ही कंत्राटी पदभरती असेल, यावर तुमचा कसल्याच प्रकारचा सेवेत समावून घ्यावा अशा प्रकारचा तुम्हाला त्या ठिकाणी अधिकार सांगता येणार नाही. त्यानंतर तिसरा मुद्दा आहे की नियुक्ती कालावधी एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, एकच शैक्षणिक वर्षासाठी असेल. त्यानंतर गुणवत्ता व योग्यतेच्या आधारावर गरज असेल तर त्या ठिकाणी नियुक्तीचा कालावधी वाढवला जाईल, म्हणजे दरवर्षी नूतनीकरण करता येईल अशा प्रकारचा एक जी आर आहे. त्यानंतर मानधन किती असेल तर दरमहा पंधरा हजार रुपये इतकं तुम्हाला त्या ठिकाणी मानधन दिलं जाणार आहे. फक्त दरमहा पंधरा हजार रुपये मानधनावर तुम्हाला काम करावं लागणार आहे. बारा रजा असतील. त्यानंतर कोणतेही प्रशासकीय अधिकार नसतील. जिल्हा परिषदच्या वतीने शिक्षण अधिकारी प्राथमिक यांच्याशी करारनामा स्वाक्षरी करून तुम्हाला त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि जे काही तुम्हाला हमीपत्र आहे ते हमीपत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लिहून देणं गरजेचं आहे. अध्यापनाचे तास इतर नियमित कर्मचाऱ्याप्रमाणेच किंवा इतर नियमित जो शिक्षक असेल त्यानुसार तुमचे असतील. त्यानंतर प्रत्येक जिल्ह्यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा परिषद यांनी पात्र व इच्छुक उमेदवाराकडून आवेदनपत्र मागवून नियुक्तीचा आदेश देतील. म्हणजे तुम्हाला आता जर फॉर्म भरायचा असेल तर तुम्हाला संबंधित जिल्ह्याचे जे काही प्राथमिक शिक्षण अधिकारी असतील किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी असतील जिल्हा परिषद, त्यांनी तशा प्रकारची जाहिरात प्रसिद्ध करतील आणि जाहिरात प्रसिद्ध केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ते नियुक्तीचे आदेशसुद्धा देतील. आणि नियुक्तीची काय प्रक्रिया असेल ती सर्व प्रक्रिया जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी असेल किंवा शिक्षण अधिकारी असेल यांच्यामार्फत ती राबवली जाईल. त्यानंतर नियुक्तीसाठी सक्षम प्राधिकारी यांना विशेष परिस्थितीसाठी कोणत्याही वेळी असा करार पद्धतीवर सेवा समाप्तीचे अधिकार राहतील. म्हणजे तुम्हाला कोणत्याही वेळेस सेवेतून बाद केलं जाईल अशा प्रकारे त्यांच्याकडे अधिकार असेल. शिक्षक हा शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या या ठिकाणी सक्षम असणं गरजेचं आहे. आणि जे काही तुम्हाला कागदपत्र पडताळणी असेल, जे काही तुमच्याकडून जे काही तुमच्याकडून बंधनपत्र किंवा हमीपत्र लिहून घेतलं जाणार आहे ते बंधनपत्र हमीपत्र तुम्हाला गोपनीय ठेवणं गरजेचं आहे. आणि शाळेची पटसंख्या दहापेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले डी एड बी एड अर्हताधारक कंत्राटी शिक्षक सेवा नियमित शिक्षकाची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहतील. नियमित शिक्षकाची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा आपोआप संपुष्टात येईल. जर एखाद्या वेळेस दहापेक्षा जर कमी संख्या असेल आणि जर तुम्ही सहा महिने त्या ठिकाणी जर काम केलं आणि सहा महिन्यानंतर जर तिथली जर पटसंख्या जर वाढली तर त्या ठिकाणी नियमित कर्मचारी येईपर्यंत किंवा नियमित नियमित शिक्षक येईपर्यंत त्या ठिकाणी तुम्हाला कामावर ठेवलं जाईल आणि नियमित शिक्षक ज्यावेळेस रुजू होईल त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी कामावरून कमी केलं जाईल. अशा प्रकारचा एक कंत्राटी पदभरती संदर्भाचा जी आर प्रकाशित करण्यात आला. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, कंत्राटी तत्वावर नियुक्त झालेल्या शिक्षकावर जवळचे केंद्रप्रमुख यांचं नियंत्रण असेल, त्यानंतर गट शिक्षण अधिकारी यांचं नियंत्रण असणार आहे. कंत्राटी पदभरती संदर्भात हा शिक्षकाचा जी आर तुम्हाला कसा वाटतो, या संदर्भात नेमकं आपण काय केलं पाहिजे किंवा सर्व विद्यार्थ्यांनी मिळून नेमकं काय केलं पाहिजे? डिसेंबरमध्ये टेट परीक्षा निघणार आहे का? आता तर टी ई टीची परीक्षा आलेली आहे, टी ई टीचा तुम्ही अभ्यास करतायत. अशा प्रकारे शासन वेगवेगळ्या कंत्राटी पदभरतीच्या जाहिराती काढत आहे. यावर नेमकं तुमचं मत काय ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता. धन्यवाद, thank you.